टाइमपास, अय टाइमपास काय?
टाइम टाइमपास नाही.
प्रत्येकाच्या लाईफमध्ये एकतरी बहीण असावी, छोटी असू दे मोठी असू दे. तर भांडे काळे असायचं कारण असं की मी आठ Hi guys, welcome to my channel. So आजचा स्पेशल व्लॉग आहे जेवण स्पेशल. सो खूप दिवसाने मी काहीतरी बनवते आहे आणि व्लॉग शेअर करते आहे. ऑफिसला पण जायचं आहे आता, आवरून आंघोळ वगैरे करून साडी घातली आहे मी खास व्हिडिओसाठी, कारण ऑफिसला मी साडी घालून नाही जात. फक्त व्लॉग बनवायचा आहे, जेवण बनवायचं आहे मला अजून. तर मी काय बनवते जेवणात, एकदम सिम्पल महाराष्ट्रीयन जेवण बनवणार आहे, भाजी आणि भाकरी. पण मी काय बनवते हे सगळं या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सिम्पल प्रकारे बनवणार आहे. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडेल. आणि रेसिपीवाला व्लॉग आहे, सो सगळ्यांनी खूप सारं प्रेम द्या आणि मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल का बेल आयकॉनला टॅप करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड प्रॉब्लेम जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन पडत जाईल. सो गाईज, आज मी सिम्पल असं जेवण बनवणार आहे आणि ते मी ऑफिसला पण घेऊन जाणार आहे. तर तुम्ही बोलाल की कोण ऑफिसला घेऊन जातं का हे जेवण, सो मी घेऊन जाणार आहे. आणि माझ्या ज्या माझ्यासोबत कलीग आहेत त्या पंजाबी आहेत, सो त्यांना मराठी जे जेवण आहे ते खूप आवडतं. म्हणजे जेव्हा केव्हा मी भाजी कुठली पण बनवून घेऊन जाते महाराष्ट्रीयन स्टाईलने तर त्यांना खूप आवडतं. सो आज मी बनवणार आहे झुणका भाकर. आणि माझ्या ना दोन दिवसापासून ना असे थॉट्स येतात ते डोक्यात की मी असं बनवेन असं बनवेन. खूप सिम्पल पद्धतीने मला ते झुणका भा भाकर बनवायची आहे. ते बेसन ते पिठलं बनवायचं आहे की ते माझ्या असं डोक्यात म्हणजे जिभेवर त्याची चव येते आहे. सो मी शेअर करते तुमच्या सो सोबत, खूप सोपं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पण मला जे खायचं ते खायला भेटेल करून.
सो मी दोन कांदे घेतले, ते मी कांदा घालून झुणका करणार आहे आणि ह्याला उभं कापून घेणार आहे पहिलं तर.
प्रत्येकाच्या लाईफमध्ये एकतरी बहीण असावी, छोटी असू दे मोठी असू दे. मी मोठी आहे पण मी काही कामाची नाही आहे. माझी छोटी बहीण खूप सुगरण आहे, खूप छान स्वयंपाक बनवते, इतकी छान टेस्ट आहे तिच्या हाताला, तिने काही पण बनवते छान बनवते. सो मी कांदा कापायचे, कांद्याच्या वरच्या बाजूला जे काळा काळा असतं तर मी म्हणायची की बाबा खर्च होतोय, कांदे कांदा वेस्ट जातोय, कशाला घालवायचा. मी फक्त वरची लेअर काढायची पातळवाली आणि सगळा कांदा तशीच कापायची. तर तिने मला सांगितलं असं करू नको, जे काळं काळं असतं ते फंगस असतात, ते आपल्या बॉडीमध्ये गेल्यावर आपल्याला त्रास होऊ शकतो. सो ते वॉश करून घ्यायचं, ते चांगलं नसतं, कांदा खराब झालेला असतो तो. सो मी ते तिच्याकडनं अजून एक गोष्ट शिकली आहे.
टाइमपास, अय टाइमपास काय काय घाण झालंय तर काय करू मग मी?
टाइम टाइमपास नाही. माझं घाण झालंय जर्किन.
घ्या वॉशिंग मशीन.
तुला येत नाहीत ना माझे कपडे धुता.
अरे किती मोठमोठे कपडे आहेत तुमचे, माझा हात बघा.
हा, मोठमोठे कपडे मग आणली कशाला करून तुला?
काय कपडे धुवायला चालले ना फक्त, बाकी काही कामच नाही मला.
मग माझे कपडे धुता येत नाहीत काय नाही, मग काय उपयोग आहे तुझा?
<laughs> मला नाही येत खरंच धुता, माफ करा मला. तुम्हाला माहिती नाही, एक जीन्स धुतली तरी हात धरून बसते मी.
हा, मग काय उपयोग आहे तुझा करून आणून?
आता काय करायचं, दुसरी करायची का कामासाठी फक्त?
हा हा, जमल जमल.
जमन ना? <laughs> चला लवकर.
आलो.
सो गाईज, उभा कांदा कापून घेतलाय मी आणि आता त्याला सेपरेट सेपरेट कर करते म्हणजे तो चांगला तळला जाईल. इतकं बोबड बोलायला लागले, इतकं बोबड बोलायला लागले, काय माहिती काय भेटणार आहे मला. लय गोड खाती मी तसं पण. <laughs>
हम्म. दुसरं काय येत आहे आपल्याला?
काय करायचं, नवरा म्हणतो चांगलं बोलत नाही, चांगलं बोलत नाही. म्हटलं गोड खाऊन खाऊन जरा गोड बोलायला शिकले तर.
हा, नेहमी कडू कडूच बोलती, एवढं गोड खाऊन सुद्धा.
कायम कडूच बोलत असते. कांदा आवडतो ना मला, म्हणून मी ना कडू बोलत असते मी तुमच्यासोबत, कळलं का?
हा. हा.
स्वतः कडू बोलतो त्याचं काय नाही.
हम्म. मी कडूच आहे माहिती आहे मला.
मी थोडीशी मेथीमध्ये
आवर पटापटा.
हा आवडते. झाला कांदा कापून माझा.
हा.
सो गाईज, मी ना बेसन पीठ घेतलंय मला पाहिजे तेवढं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून असं मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. त्याच्या सगळ्या गोळ्या तशा फोडून फोडून घेणार आहे आणि दोन मिनिट ठेवणार आहे. कांदा भाजेपर्यंत चांगलं भिजेल पाण्यात पीठ आणि नंतर ना मग ते वरनं ओतणार आहे मी. कायम असंच करते. काही लोक डायरेक्ट बेसन टाकतात, पण आम्ही असं टाकतो, पाण्यात मिक्स करून मग टाकतो. सो गाईज, तेल गरम केलंय, तेलामध्ये कांदा फ्राय व्हायला टाकलाय. पूर्ण लाल होईल इतका त्याला फ्राय करणार आहे. ओके, सो गाईज, कांदा फ्राय होतोय चांगला, फ्राय करून घ्यायचा आहे. ऑलमोस्ट झालाच आहे. आवडते का झुणका भाकर?
आवडती.
आवडते?
हा.
वा, मम्मी कसं करते तुमची?
मम्मी वेगळ्या पद्धतीनेच करते.
वेगळ्या कशा पद्धतीने करते? बघितलं का कधी मम्मीला करताना?
हम्म. नाही, पिठलं करताना बघितलेलं नाही मी कधीच.
नाही बघितलं. ओके, मम्मी आली ना आपण मम्मीला बनवायला सांगू.
बर. मम्मीपेक्षा पप्पा लय भारी बनवायचे पिठलं.
हा,
हा.
पप्पा चिकनची भाजी पण छान बनवायचे ना?
चिकन नाही, mutton.
Mutton mutton sorry sorry.
Mutton लय भारी बनवत होते पप्पा.
यांच्या घरात चिकन कधी खाल्लंच नाही या लोकांनी, मटनच खाल्लंय कायम.
हा.
आणि आमच्या घरात मटन कधी खाल्लंच नाही, चिकन खाल्लंय.
हम्म.
ते पण पप्पा नॉनव्हेज खात नाहीत ना, तर पप्पा सहा सहा महिन्याने चिकन आणायचे आम्हाला खायला आणि घराच्या बाहेर मग चुलीवर आम्ही ते बनवून खायचो.
हम्म. हम्म.
<laughs> पप्पांना आवडत नसायचं, स्मेल पण पप्पांना आवडायचा नाही.
होय.
हम्म.
माळकरी येते ना पप्पा.
माळकरी. सो कांदा फ्राय झालाय बघा, दाखव बाई जवळून. हा, तर याच्यामध्ये मी टाकणार आहे, आता तुम्ही मोहरी टाकू का नको?
टाक.
टाकतेच. आता मला कमेंट्स येतील मोहरी नंतर टाकली, पण ती जळलेली मोहरी मला बिलकुल आवडत नाही, म्हणून मी मोहरी नंतर टाकते. कारण लास्ट टाइम एका बाईने केलीच होती कमेंट, अगं ए मोहरी नंतर टाकतात, बरंच काय काय बोलली होती ती. हा हा ना, मला आवडतं तसं मी करणार,
तिखट कमी कर.
तिखट कमीच करते. कांदा टाकलाय, मोहरी टाकली आणि आता मी टाकणार आहे मिरची पावडर.
हम्म. तिखट घरचा मसाला आहे ना?
नाही नाही मिरची पावडर आहे, मला लाल कराय खायचंय म्हटले ना मी तुम्हाला रात्री.
बर. हम्म.
ऍक्च्युली हे मी रात्रीला करणार होते जेवायला, बट माझा नवरा बोलला रात्री नको करू सकाळी बनव, म्हणून मग मी आता बनवतीये. थोडी हळद पण टाकली,
हम्म. चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ. रेसिपीवाल्या बायका बोलतात तसं ना, टाकते थोडं, नाही तर आळणीच व्हायचं ते.
हम्म. बर.
माझ्या नवऱ्याला आळणी आवडतं, मला जास्त मीठ आवडतं, खारट नाही पण जास्त मीठ.
हम्म.
गॅस गेला रे.
गेला नाही, बंद झाला असेल ते, बारीक केला होता ना तो एकदम, त्यामुळं.
हम्म, संपत यायला लागला ना तो असंच करतोय.
हा, आत्ताच बदलली टाकी महिन्याखाली आणि ब- संपत आला तर.
बघा टाके हलवून, तुम्हाला वाट तुम्हाला वाटतं मी खोटंच बोलते.
आत्ताच बदलली. हा, खोटं बोलते का? तुला दर महिन्याला टाकी बदललेली पाहिजे का?
पांडुरंगा वाचव रे.
हा.
याला कोथिंबीर पाहिजे होती मला,
असलेली फेकून दिलीस तू, आता मी नाही आणत बसणार.
खराब झाली होती ती.
हा, खराब झाली होती. बघायचं ना काय नाही, ब- घरातल्या सगळ्या वस्तू नुसतं फेकून द्यायच्या.
हा असू दे, तुम्हाला नाही फेकलं ना बस बस थांब.
हा.
आता हे मी पाण्यात कालवलेलं पीठ आहे, बेसन पीठ, ते टाकणार आहे.
हम्म.
रेसिपी शेअर केली होती, मला माहित नव्हतं असं उडायला लागलं की काय करायचं, तर कोणत्या तरी ताईने छान कमेंट केली होती की गॅस बारीक करायचा, काही नाही होत.
हम्म. हा. हा. हा.
कळलं? अजून थोडं टाकायला लागेल, घट्ट पाहिजे मला, पण पाणी अजून गरज आहे त्याला.
हम्म. टाक टाक.
ती तेलाची बॉटल धुवायला मला ब्रश पाहिजे, बॉटल ब्रश.
हा. बर.
हम्म
हा.
पण चांगली असताना तुला कोण धुवायला लावली होती तिला?
अहो बाहेरनं खराब झाली होती ती.
बाहेर न झालती ना, मग आतनं खराब झाली होती का?
म्हणजे किती दिवस ठेवायचं का?
हा.
सो गाईज, मला पाहिजे तितकं पाणी घातलंय, मला घट्ट पाहिजे म्हणून मी जेवढं पाहिजे मला तेवढं टाकलंय पाणी. आणि आता मस्त त्याला शिजवून घेते बारीक गॅस करून.
हम्म.
माझ्या ना भांडे जरा मळके म्हणजे काळे बिळे असतात. तर भांडे काळे असायचं कारण असं की मी आठ दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, मला श्वास घेता येत नव्हता जेव्हा करोना सेकंड लाट आली होती तेव्हा. पण मला करोना नव्हता झाला, माझं रिझन वेगळं आहे. तर तेव्हा त्यांनी माझं मला सी टी स्कॅनला नेलं होतं आणि इथून सलाईन भरलं ना, तिथून त्यांनी माझं may be ten M L की फिफ्टीन एम एलची सिरिंज क्लॉट झाला असेल इथे सलाईन लावून, ती सिरिंज जोरात पुश केली होती. पूर्ण हात असा जळला होता, म्हणजे असं आतमधून जळजळ होत होती, छातीत जळजळ होत होती माझ्या.
हम्म.
हसतोय माझा नवरा, नव्हता तेव्हा, मला लय राग येतोय हसला का. आणि ना माझ्या हाताला ना तेव्हापासून मुंग्या येतात, म्हणजे मी जा जास्त काम केलं ह्या हाताने किंवा जास्त काही कष्ट झालं त्याला की हात दुखतो किंवा मुंग्या येतात त्याला, म्हणून मला जोर देऊन भांडे घासता येत नाही, जास्त जोर देऊन कपडे धुता येत नाहीत. आणि हेच रिझन आहे की भांडे काळे असतात कारण जोर नाही देता येत मला हाताने. आणि माझा कामाचा हाच हात आहे, मी लेफ्टी आहे, राईटने मला काही काम करता येत नाही. सो ज्यांना कुणा कुणाला वाटतं भांडे काळे आहेत, सो आहेत तर आहेत, आमच्याकडे कामवाली नाही आहे, आमच्या घरात आम्ही दोघंच असतो. सो दोघं असल्यामुळे भांडे काळेच आहेत, कळलं. रिझन खूप मोठे, कारण माझा हात इतका दुखतो, म्हणजे सी टी स्कॅन झाल्यानंतर अक्षरशः मला ऑक्सिजन लावला होता, इतकं मला श्वास घेता येत नव्हता. ऑलरेडी मला श्वास घेता येत नव्हता आणि त्यात त्याने ते इंजेक्शन पुश केलं ना, पूर्ण हात असं पूर्ण असं पंप पंप करत होतं, जसं आपण जोरात पळतो तसं. लंग्स माझे असे धपा धप धपा धप होत होते, मला श्वास घेता येत नव्हता. एक तास ऑक्सिजन लावलेला मला, म्हणून हे भांडे काळे असतात.
हम्म.
सो समजून घ्या तुम्ही मला.
बर. बर.
बरं काय, ज्याच्यावर येतं ना त्यालाच कळतं नक्की काय असतं, कळलं का?
म्हणून आजारी पडू नये माणसानी.
मी काय मुद्दाम पडले का हो? माझ्या लाईफमध्ये होतं म्हणून मी पडले.
हम्म. माणसानी एकदाच आजारी पडायचं, डायरेक्ट वर जायचं, असं आजारी पडायचं.
नाही ना, मी थोडी थोडी वर चालले.
हा, थोडी थोडी वर चालली. कर पटपट, भाकरी बनवायच्यात अजून.
भाकरी बनवायची बाजरीची. ह्या माझ्या नवऱ्याला इतकी पातळ भाकरी लागते ना, काय सांगू मी तुम्हाला, बापरे वैताग आला मला, वैताग.
हा. हम्म.
स्टार्ट.
तर बेसन शिजत <clears throat> आयला तर बेसन शिजत आहे. आता मी करतेय भाकरीला स्टार्ट. तोपर्यंत ते छान शिजेल भाकरी होईपर्यंत आणि घट्ट पण होईल जसं मला पाहिजे तसं.
बर.
बर, मम्मीने गाडीत बाजरीचं पीठ दिलंय हा आपल्याला, ते घेऊन या आज गाडीतून, नाही तर उन्हात तसंच तापून तापून खराब नको व्हायला ना.
हा. हम्म. हम्म.
माझी आई जेव्हा आम्ही जाऊ ना तसं आम्ही लवकर लवकरच जातो माझ्या मम्मीकडे. मग तेव्हा तेव्हा ती सगळी पिठं दळून देत असते. मला चपाती नाही खायची, सो बाजरी, ज्वारी किंवा तांदूळ याचं पीठ ती देते जेव्हा जाईल तेव्हा.
हम्म.
हं.
मम्मी केला होता का?
नाही.
आधीची मम्मी येणार आहे.
हं.
आपण अं, पावभाजी करू हा मम्मी आल्यावर.
बरं.
सासूबाई बरोबर व्हिडिओ दिसते नाहीत ना आमचे. मस्त आता सासूबाई आले का कॉन्सेप्टचे व्हिडिओ बनवतो आम्ही.
हं. बरं.
मला संक्रांतीला नवीन साडी पाहिजे.
घे.
घे नाही, घेऊन द्या.
हं. कशी आवडते तशी कर बुक, देतो पैसे.
काठपदरची पाहिजे.
कर म्हणलं बुक, पैसे देतो.
ठीक आहे.
हं.
बाजरी.
हं.
सो गाईज, हे आपलं बेसन चांगलं शिजलं आहे आणि हे थंड झाल्यावर चांगलं थोडं घट्ट होईल अजून. हा असंच पाहिजे होतं मला, फक्त कोथिंबीरीची कमी आहे गाईज. हा
आमची आजी म्हणायची, भाकर करताना आवाज नाही आला पाहिजे, तीच खरी सुगरण.
हं. बरोबरच आहे. हां.
माझा येतोय का?
मग मम्मी पण करताना आवाज नाही येत भाकरी करताना.
काय आहे? बर, म्हणजे मी करतानाच आवाज येतोय असं म्हणायचं का?
हां. मग ते थाप थाप बडवते ना, ते आवाज नाही झाला पाहिजे, माहिती का?
मग मी इथं खाली करते, ओट्यावर करते, त्याचा आवाज नाही येत, मी ताटात करते ना ते.
हां. मग परातीत करायची मम्मी पहिला, ते आता आता त्याच्यावरती करते.
मम्मीचा लाडका बाबू.
हम्म.
काय झालं का मम्मीला फोन करून सांगतो.
मग
मी सांगते का माझ्या मम्मीला?
हा, नाही सांगत.
मी तुम्ही सांगितल्यावर सांगते, मी तुम्ही सांगितल्यावर सांगते.
नाही सांगत. सांगतेस ना.
सांगते मग. मग मी मग मी का मी का गप्प बसू?
सांगते ना.
मी का गप्प बसायचं?
हा, लय शहाणी आहे.
आमच्या दोघांचे लय भांडणं होतात कधी कधी. मम्मीला सांगू सांगू.
हम्म. मी नाही करत, तू करते भांडणं.
आपल्याला माहिती आहे आपली बायको किती गुणाची आहे, तरी पण आपण तसंच करणार.
हां. हम्म.
काय अर्थ आहे का याला?
बरं.
आटप, लवकर लवकर कर.
आटप म्हणजे काय असतं?
आवर.
आवर असतं का?
हम्म.
माझा एक बुमरँग काढा ना भाकरी भाजताना. सो गाईज, आपली झुणका भाकर तयार आहे. येस, चार भाकरी बनवल्यात. माझ्या नवऱ्याला कडक भाकरी लागते म्हणून तिथे ती गरम व्हायला आणि कडक व्हायला ठेवली आहे तव्यात, गरम तव्यात. त्यांना अशी कुरकुरीत भाकरी हवी असते. त्यांच्या सोलापूरला ज्वारीची भाकरी भेटते, अशी पातळ कडक पापडासारखी असते आणि त्याला खूप आवडते. बट माझ्याकडनं अशी काही बनत नाही. But I will try my best day by day. But तरी पण त्याला आवडत नाहीये, सो त्याला काही करू नाही शकत आपण. <laughs>
हम्म.
सो गाईज, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि कमेंट करून नक्की कळवा की कसा वाटला माझा स्वयंपाक. तसं पण मला काही येत नाही तरी पण मी शेअर करत असते, हसू बिलकुल नका. आणि पटकन बनवले, खूप पटकन स्वयंपाक झाला. फक्त नवऱ्याची लुडबुड जरा जास्त असते, हे कपडे नाही धुतले, ते कपडे धुतले नाही, हे झालं ते झालं ते झालं. सो इग्नोर करा माझ्या नवऱ्याला.
बर.
<laughs> बिचारा खूप चांगला आहे माझा नवरा, कळलं का?
हम्म.
सो गाईज, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि कमेंट करा, शेअर करा, लाईक करा व्हिडिओला, खूप सारं प्रेम द्या. Love you all, bye bye.